नमस्कार, आपण पाहताय TheKonkanNews. अद्वैत थिएटर निर्मित शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकाचा पुण्यातील शुभारंभाचा प्रयोग शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बालगंधर्व नाट्यमंदिर, पुणे येथे प्रेक्षकांच्या उदंड प्रतिसादात पार पडला. विशेष म्हणजे निर्माते राहुल भंडारे आणि नाटकाच्या टीमकडून अवकाळी पाऊस परिस्थितीमुळे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून एक लाख रुपयांची कर्तव्यरूपी मदत जाहीर केली. नाटकाचं वैशिष्ट्य म्हणजे नाटकातील कलाकार हे शेतकरी आहेत. लवकरच ही मदत महाराष्ट्र शासनाकडे सुपूर्त करण्यात येईल.
पण एक आम्ही कलावंत कलावंत म्हणून आमचे निर्माता आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने मी असे घोषणा म्हणणे, घोषणेवर काय खरं नसतं, असं सांगतो की आम्ही एक लाख रुपयाची मदत महाराष्ट्र शासनाच्या ज्या मुख्यमंत्री निधी आहे त्या मुख्यमंत्री निधीमध्ये आम्ही ओल्या दुष्काळ ग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही शेतकरी म्हणून एक लाख रुपये आम्ही त्या निधीमध्ये देत आहोत.